नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
कारण आपल्या बरेचशा संस्था आहेत या ठिकाणी, त्यांनी मागच्या
म्हणताय आपल्या सगळ्या दूध संस्थाला सभासद करून घेण्यात यावं. निश्चितपणे मी फक्त एक संचालक आहे, पण तिथं तुम्ही सगळेजण अर्ज करा, तुमच्या पाठीशी मी आहे आणि सभासद करण्यासाठी बिलकुल पाठीशी राहील. आता बाकीचं तर तुम्हाला कळतं, मग पुढचं आता निवडणूक आल्याच जवळ, मग जर पूर्ण अधिकार दिले तर मग पूर्णच होऊन जातील.
हॅलो
अभिनंदन साहेब तुमचं.
एक मिनिट गोकुळ चेअरमन साहेब, एक मिनिट.
सभासद करून घ्या.
याच्याबद्दल साहेबांना आश्वासन दिलं, कोणी अर्ज घेऊन जायचं, जर त्यांनी सभासद केलं नाही तर मग आपण बघू कसं काय.
एक मिनिट. मला स्वतःला काळे साहेबाचा अनुभव आहे, तर माझी चिंचणगावची विकास संस्था होती.
सन्माननीय
केलं तर साधारणपणे 60 पैसे एवढा बोनस प्रत्येकाच्या याच्यामध्ये पडतो, तर तेवढं बोनस आम्हाला देण्यात यावं.
भाऊ ताटे भाऊ, सगळ्यांना विनंती आहे, जरा समजून घ्या.
पैसे तुमच्याचे काय, लोकांचे थोडी आहे, आपलेच पैसे का नाही, आपलेच का नाही? हे बघा, जेवढा जेवढा वाढवून देता येईल तेवढं शक्य करू. नारायण बुवा, नारायण भाऊ ताटे भाऊ, आता त्याच्यात येणार हे आहे. राष्ट्रगीत चला चला. अरे आता परत आहे.
आपल्याला चालू वर्षामध्ये आपण शिल्लक अंदाजपत्रामध्ये 1 कोटी 21 लाखाचं नफा दाखवलेला आहे त्याच्यात. आणि त्या हिशोबानं आपल्या सर्व सभासदाला मी चेअरमनला विनंती करतो, 1,21,000 कोटीमध्ये आपल्याला 60 पैशाचा 22 लाख, 2 कोटी 22 लाख 21 60 पैशाचा आपल्याला पडतो. तर असं त्यांनी जेव्हा मला
असतो अनेक दरवर्षी सुद्धा, यावेळेस सुद्धा आपण यावेळेस सर्वांचं ऐकून घेतलं, प्रत्येकाला आपण या ठिकाणी बोलण्याचा अधिकार दिला. प्रत्येक दूध उत्पादक संस्थामुळेच हा दूध संघ आहे, त्यामुळे त्यांचं वार्षिक सभेमध्ये त्यांचं एकच वर्ष असतं, यावेळेस ते बोलतात आणि सर्व आम्ही संचालक त्यांचं या निमित्तानं पूर्णपणे त्यांचं समाधान झाल्याशिवाय पुढचा विषय घेत नाही.
आज सभेला कुठून कुठून लोक आले?
पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास 90% सभासद या ठिकाणी आले.
काही शेतकऱ्यांनी रोष पण व्यक्त केला, काय सांगा?
काय कुठला रोष व्यक्त केला? हे दूध वाढी संदर्भात आपले संघ आतापर्यंत आपण बघितलं की अनेक संघ या ठिकाणी बंद पडलेले, फक्त छत्रपती संभाजीनगरचा संघ आम्ही सर्व संचालक मंडळ कुठल्याही प्रकारचं यामध्ये आम्ही एक रुपयाचाही भ्रष्टाचार किंवा कुठेही खर्च न होता काटकसरीनं काम करून चेअरमन व्हाईस चेअरमनच्या साथ देऊन आम्ही काम करतो.
आज सभेला प्रमुख उपस्थिती कोणाची होती?
प्रमुख उपस्थिती कोण कोण होते आज?
नाही, आज काय झालंय, दोन्ही खासदार महोदय हे बाहेर असल्यामुळं आणि वागडे नाना राज्यपाल झाल्यामुळं यावेळेस येऊ शकले नाही, परंतु जगन्नाथरावजी काळे असतील, राधाकिशनजी पटाडे असतील, यांच्या वतीने सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते.
राज्यपालांना कळवलं होतं का? त्यांनी काय त्यांची वेळेवर घेतली होती का?
नाही, राज्यपाल आता येताच येत नाही ना. आणि
आज किती भाव वाढ किती दिले?
नाही, आज भाववाढीचा विषय नाही झाला. नंतर आपण आर्थिक परिस्थिती पाहून भाववाढीचं नंतर ठरवणार आहेत, परंतु बोनस 40 पैसे आणि वाटाव 10 पैसे असं 50 पैसे आपण देण्याचं ठरवलं.
दसरा दिवाळी निमित्त काय तुमचं ऑफर?
नाही, आता 40 पैसे बोनस दिलाच नाही एमडी साहेब. हा, इधर आओ एमडी साहब, एमडी साहब इधर आओ.
है कि शेतकरियों को ज़्यादा से ज़्यादा पेमेंट मिले, तो हमने सबसे रेट एक एक रुपया करके एक महीने में 4 बार हमने रेट बढ़ाया। हमारी साइकिल होती है तो 4 बार बढ़ाया, तो इसके कारण से हमारा कम से कम 35 रुपये। अभी जो दूध संघ है, बाकी के दूध संघ है वो जैसे कि आसपास के जलगांव के है, गोकुल है, ये सब 33 से 34 रुपये ही दे रहे हैं। अमूल भी जो है वो 34 रुपये दे रहा है। और ये जो छत्रपति संभाजीनगर जिला दूध संघ है, ये सबसे ज़्यादा दूध का रेट दे रहा है 35 रुपये पर लीटर के हिसाब से। इसके अलावा हमने अभी जो मीटिंग में बोनस का भी प्रोविजन किया है और प्राइस डिफरेंस भी दे रहे हैं। तो जो उनका प्रॉफिट हुआ है टोटल इस बार संघ को, उसमें से जो लाभांश है वो वितरित करेंगे हम शेतकरियों को। और इसके अलावा हम लोग भाव फर्क भी देंगे, जिसका 1 कोटी के आसपास भाव फर्क हम देने वाले हैं इसमें। धन्यवाद।
छत्रपति संभाजीनगर जिले में टोटल कितना दूध सर्कुलेशन होता है?
हाँ, अभी हमारे टोटल 415 सभासद है टोटल मिला के, उनके द्वारा हम लगभग 65,000 लीटर दूध डेली कलेक्शन हम कर रहे हैं। और वितरण की अगर मार्केटिंग की हम बात करते हैं तो मार्केटिंग में हम 30 से 32,000 लीटर हम लोग कर रहे हैं। और अभी एनडीडीबी के आने के बाद हमने 4 या 5 नए प्रोडक्ट लॉन्च किए हैं, जो जैसे गोल्ड मिल्क, भैंस का जो दूध होता है वो गोल्ड मिल्क लॉन्च किया है। इसके अलावा आर्मी में सप्लाई हमने बढ़ाई है। और मार्केट में एक नया प्रोग्राम मार्केटिंग में कंज्यूमर अवेयरनेस के लिए चालू किया है, दूध का दूध पानी का पानी, जो पेपर में काफी पॉपुलर हुआ है, लोगों में भी काफी पॉपुलर हुआ है। लोग क्या कर रहे हैं, अपने सैंपल वहां लेके आते हैं और हम टेस्ट के द्वारा उनको बताते हैं कि दूध का क्वालिटी कैसा है, उसमें कोई एडल्ट्रेशन है या नहीं है। तो ये सब चीजें हम उनको बताते हैं जागरूकता के हिसाब से।
आपका नाम? आउटलुक चालू करने का क्या साल में क्या है क्या?
हाँ, हमने अभी 10 नए बूथ हम चालू करने वाले हैं। एनडीडीबी से हमको इसके फंडिंग भी मिली है, लगभग 30 लाख रुपए हमें इसमें मिला है। तो हम लोग नए बूथ बढ़ाने वाले हैं, तो हमारा मार्केट प्रेजेंस रहेगी और हमें मार्केटिंग में प्रमोशन में फायदा रहेगा इसमें।
छत्रपति संभाजीनगर में विकास का दूध।